जरा बूट टेकतो राव, रपारप.
काय भुजंगराव, तरण्यासारखा तरुण गडी तू, हा? मॅरेथॉन मारून आला ना तू, मग आता काय मग अंग अंग ठणकतंय, अंग दुखतंय?
काल जास्तच प्रॅक्टिस झाली राव. रपारप होईल, हळूहळू स्टॅमिना वाढेल, मग पळतो बा मी कसा रपारप.
हा, कांदा पिकाची पण मॅरेथॉन असते, ऑक्टोबर टू ऑक्टोबर, म्हणजे नर्सरी पासून तर कांदा चाळीत आपण कांदा साठवतो विकोपर्यंत. हा, आलं लक्षात?
आता या मॅरेथॉन सारखीच रिले शर्यत पण असते बरं का. आता या रिले शर्यतीमध्ये काय होतं, जो पहिला धावक असतो तो 100 मीटर धावून दुसऱ्या धावकापर्यंत येतो आणि त्याच्या हातातला जो लाकडी बॅटम असतो तो त्या धावकाला देतो आणि हा दुसरा धावक पुन्हा 100 मीटर धावतो. आता हे असंच चालू राहतं आणि चारही प्लेयर ते धावतच राहतात. आता याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला लीड घ्यायची असते आणि जर आपल्याला लीड भेटली तर आपण जिंकतो. तसंच आपल्या कांद्याच्या प्रत्येक टप्प्यात असतं. प्रत्येक टप्प्याच्या आणि लागवडीच्या टप्प्यामध्ये जर आपल्याला लीड भेटली तर आपण यशस्वी ठरतो नाना.
मंजूर, पण रोपवाटिका व्यवस्थापनाबद्दल सांग ना थोडं समजून.
अरे बोंबल्या, काही शेतकऱ्यांना पुनर्लागवडीसाठी मजूरच भेटत नाही आणि जर मजूर भेटले पण तर त्यांच्या मजुरीमध्ये त्यांची झालेली मजुरीची वाढ. आता याच्यामुळे काही काही शेतकरी पेर कांदा करत असतात. आता पेर कांदा करताना त्यांना पुनर्लागवडीद्वारे त्यांचे कांद्याचं व्यवस्थापन नीट करता येतं बरं का. त्याच्यामुळं उत्पादन आणि दर्जा हा पण चांगला मिळतो, हे पण तेवढंच खरं आहे. आता हंगामानुसार पुनर्लागवडीसाठी रोप तयार करायला कमी जास्त वेळ लागतो. आता खरीप हंगामासाठी 40 ते 45 दिवस आणि रांगडा आणि रब्बी हंगामासाठी 50 ते 55 दिवसात पुनर्लागवडीसाठी रोप तयार होऊन जातात.
रोपवाटिकेमध्ये सुदृढ आणि निरोगी कांद्याची रोपं तयार करण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिला घटक म्हणजे रोपवाटिकेसाठी जमिनीची निवड आणि पूर्वतयारी. हा, चांगले रोप येण्यासाठी रोपवाटिकेबरोबर तेवढी जमीन बी चांगली पाहिजे. साधारणपणे लागवड क्षेत्राच्या 10% क्षेत्रावर रोपवाटिकेचे नियोजन करावं लागतं.
आता रोपवाटिकेसाठीची जमीन चांगल्या निचऱ्याची, चांगल्या मगदुराची, सुपीक, तणमुक्त आणि शक्यतो उंचावरच असावी. म्हणजे जास्त पाऊस झाल्यास पाणी साठून रोप खराब होणार नाही. चिबड, शारपड, बिजट किंवा पुरेशी न तापलेली किंवा घट्ट जमीन किंवा सावलीत असणारी जमीन किंवा अतिच उताराची जमीन ही सगळी टाळावी.
लागवडीसाठी वाफे तयार करण्यापूर्वी जमिनीची मशागत करायला पाहिजे आणि त्या मशागत केल्यामुळं मातीतला भुसभुशीतपणा राहतो आणि याच्यात जर मातीत काय आपल्याला तणांचे अवशेष आढळले तर त्याला मुळासकट आग लावून नष्ट करून टाकायचं.
गादीवाफा तयार करणं आणि त्याला बियाणं लागवडीसाठी तयार करणं हे आपण आता उद्या पाहू. चला निघू.
चला.
Mahadhan.
Mahadhan.